श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाच्या निमित्ताने या विशेष कार्यक्रमात त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा आपण घेणार आहोत. श्रोते हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्म झाला. त्यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने संपूर्ण देशभर त्यांच्या विचारांचा जागर झाला. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनातल्या राष्ट्रीयत्व, आदर्श प्रशासन, सेना नेतृत्व, राष्ट्रसंघटन, दातृत्व, प्रबोधनात्मकता असे अनेक पैलू आदर्श ठरले आहेत आणि त्यामुळे अहिल्यादेवींचं नाव भारताच्या इतिहासात अजरामर झालं आहे. चौंडी गावातल्या माणकोजी पाटील यांच्या घरी अहिल्यादेवींचा एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्म झाला. लहान वयातच त्यांचा विवाह मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी झाला. मल्हारराव हे माळव्याचे जहागीरदार होते. अहिल्याबाईंना इंदूर इथे त्यांच्या सासरी पोचल्यावर युद्धकौशल्य, रणनीती शिकण्याची संधी मिळाली. तसंच राज्याची व्यवस्था पाहण्याची जबाबदारी त्यांना पार पाडायला मिळाली. मुळातच अत्यंत मेधावी असल्यामुळे अहिल्यादेवी लवकरच राज्यशास्त्रातही पारंगत झाल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या घटनांमधून त्यांचं व्यक्तिचित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्यांच्याविषयी सांगत आहेत अहिल्यादेवींच्या चरित्राच्या अभ्यासक छाया नाईक.
अहिल्याबाईंनी राज्यकारभार करताना जे महत्त्वाचे निर्णय घेतले त्यातला एक निर्णय होता त्यांनी केलेलं त्यांच्या राजधानीचं स्थलांतर. इंदोरहून आपली राजधानी महेश्वरला स्थलांतरित करावी असं अहिल्याबाईंनी ठरवलं. महेश्वर म्हणजे पूर्वीची महिष्मती नगरी. महिष्मतीचा राजा सहस्त्रार्जुन होता. त्यानंतर आद्य शंकराचार्य आणि मंडन मिश्रा यांचा सुप्रसिद्ध शास्त्रार्थ याच ठिकाणी झाला होता. चालुक्य आणि परमार राजांच्या काळात ही नगरी मांडवच्या सुलतानाच्या किंवा गुजरातच्या अहमदशहाच्या राज्यात होती. नंतरच्या काळात ही नगरी मोगल साम्राज्याचा हिस्सा झाली होती. सतराशे तीस मध्ये मल्हारराव होळकरांनी माळवा आणि निमाड मोंगलांकडून जिंकून आपल्या राज्यात सामील केला तेव्हापासूनच अहिल्याबाई या नगरीचं महत्त्व जाणून होत्या. पानिपतच्या युद्धाच्या अपयशाचा विचार करतानाच त्यांना इंदोरच्या सुरक्षिततेचाही प्रश्न भेडसावू लागला. त्यामुळं आपली राजधानी दुसरीकडे हलवावी असं त्यांच्या मनानं घेतलं. त्यांनी दरबारातल्या कारभाऱ्यांशी विचारविमर्श केला, ज्योतिषांचा सल्ला घेतला आणि महिष्मती म्हणजे महेश्वर ही नर्मदेच्या काठावरील नगरी राजधानीसाठी निश्चित केली. त्यासाठी नर्मदेच्या काठावर राजवाडा बांधण्यात आला. अनेक व्यापाऱ्यांना त्यांनी अगत्यानं बोलावलं. विणकर समाजाला विशेष सवलती देऊन त्यांचा व्यवसाय वाढविण्यासाठी प्रोत्साहन दिलं. अहिल्याबाईंनी देशभरातून निवडक आणि श्रेष्ठ विद्वान, धर्माचार्य, ज्योतिषी, कीर्तनकार, कलाकार, कुशल कारागीर यांना सन्मानानं बोलवून महेश्वरमध्ये वसवलं. संस्कृत पाठशाळा सुरू केल्या, मंदिरं बांधली, पुरोहितांना पूजापाठ करायसाठी कायमस्वरूपी नेमणुका करून दिल्या. राजकीय कामकाजाच्या संदर्भात अनेक प्रतिनिधी मंडळं, राजदूत, वकील यांची महेश्वरला ये जा सुरू झाली. त्या काळात अहिल्याबाईंचे अयोध्या, उदयपूर, कोटा, ग्वाल्हेर, जयपूर, डुंगरपूर, दिल्ली, देवळे, प्रतापगड, नागपूर, पुणे, भोपाळ, लखनौ, हैदराबाद अशा तेरा राज्यांमध्ये वकील होते. तसंच त्यांच्या दरबारात पुणे, ग्वाल्हेर, मारवाड, भरतपूर, जयपूर, उदयपूर, सातारा या दरबारातील वकीलही होते. या सर्वांसाठी महेश्वरात मोठमोठ्या हवेल्या बांधण्यात आल्या. नर्मदेच्या तीरावर अनेक घाट बांधण्यात आले. नर्मदा परिक्रमा करणारे मोठ्या संख्येनं येऊ लागले. त्यांच्यासाठी अन्नछत्र सुरू झाली. त्यामुळे हजारो मजुरांना रोजगार मिळू लागला. अनेक मूर्तिकार, शिल्पकार, कुशल कारागीर महेश्वरास येऊन राहिले. त्यामुळे महेश्वराची भरभराट झाली. महेश्वरी साड्यांनी संपूर्ण भारतीय बाजारपेठेत आपली प्रसन्न मुद्रा उमटवली. अनेक पर्यटक महेश्वरला येत आणि तेथील वैभव पाहून आश्चर्यचकित होत. आपल्या राज्याचं संरक्षण करायचं तर शिस्तबद्ध सैन्य हवं याची त्यांना जाणीव होती. म्हणून त्यांनी या कामी फ्रेंचांची मदत घेतली होती. इंग्रज हे व्यापार करायला नाही तर आपल्याला लुटायला आले आहेत हे त्या ओळखून होत्या. कोलकात्यात इंग्रजांच्या कंपनी सरकारचं राज्य आल्यावर इंग्रज विरुद्ध मराठे आणि निजाम विरुद्ध मराठे अशी युद्ध अहिल्याबाईंच्या कारकिर्दीत झाली. सालभाईंच्या तहानुसार मध्यस्थ म्हणून इंग्रजांचा पेशवे दरबारात प्रवेश झाला. इंग्रजांनी दिल्ली आणि पुणे यांच्यात दुहीची बीजं पेरली. या काळात इंग्रज हेच आपले खरे शत्रू आहेत हे सर्व मराठे सरदारांना पटवून द्यायचा अहिल्याबाईंनी खूप प्रयत्न केला. वसई इंग्रजांच्या हातून घ्यायला हवी, सर्व मराठा सरदार एकत्र आले तर इंग्रजांचा बिमोड करणं सहज शक्य आहे हे त्यांनी ओळखलं होतं. अठराव्या शतकात होऊन गेलेल्या सर्व राज्यकर्त्यांमध्ये अहिल्याबाई कदाचित एकमेव अशा राज्यकर्त्या होत्या ज्यांनी इंग्रजांचा कावेबाजपणा ओळखला होता. त्यांच्या दूरदर्शित्वामुळे इंग्रजी साम्राज्य भारतात पसरायला निदान तीस चाळीस वर्ष जास्त वेळ लागला असं म्हटलं तर ते योग्य होईल. तीव्र ग्रहणशक्ती, बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती या दैवी देणग्या त्यांना लाभल्या होत्या. आपपर भाव नसणं आणि प्रजेवर पुत्रवत प्रेम करणं या वैशिष्ट्यांमुळे त्यांना सर्वजण मातोश्री म्हणत. रामायणात देवी अहल्या होऊन गेली. पतितांना पावन करणाऱ्या रामरायानं तिचा उद्धार केला. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर आलेल्या संकटांनी अहिल्याबाईंना मात्र आपला उद्धार कोणीही करणार नाही याची चरचरून जाणीव झाली असावी. त्यामुळे नंतरची तीस वर्ष त्यांनी लोकोद्धाराचं कंकण हाती बांधून आपल्या प्रजेचं पालन केलं. अशी ही ज्ञानयोगिनी, कर्मयोगिनी, चारित्र्य संपन्न स्त्री, त्यांच्या जन्मत्रिशताब्दीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सुप्रशासक, राष्ट्रसंघटक, सेवाव्रती, आध्यात्मिक, कला गुणग्राहक होत्या. त्यांनी आसेतू हिमाचल प्रदेशातील विविध मंदिरांचा जीर्णोद्धार केला होता. पण त्यांचा सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गुण म्हणजे महिला सबलीकरणासाठी त्यांनी केलेलं काम. अहिल्यादेवी होळकर यांच्या महिला सक्षमीकरणाच्या कार्याविषयी माहिती देत आहेत नाशिकच्या भोसला मिलिटरी महाविद्यालयातील इतिहासाच्या अध्यापिका अदिती कुलकर्णी.
हे वर्ष अहिल्याबाईंच्या जन्मजयंतीचं तीनशेवं वर्ष म्हणून संपूर्ण भारत देशात साजरं केलं जात आहे. एक लोककल्याणकारी राज्यकर्ती म्हणून आजही तीनशे वर्षानंतर आपण त्यांना ओळखतो. जवळपास तीनशे वर्षापूर्वीचा काळ मात्र तसा नव्हता, ज्या वेळेला परंपरेनं चूल आणि मूल हे स्त्रीचं कार्यक्षेत्र आखून दिलेलं होतं, तिला सगळ्या प्रकारे गृहीत धरण्यात येत होतं. अशा वेळेला स्त्री शक्तीची जाणीव, स्त्रीत्वाचा सन्मान हे होळकरशाहीचं ब्रीद होतं. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सून न मानता मुलगीच मानलं आणि त्यांच्या आयुष्यात गुरु म्हणून मार्गदर्शन केलं. अहिल्याबाईंना मल्हाररावांनी मुलगा खंडेरावाच्या बरोबरीनं युद्धनीती, राज्यकारभाराचं शिक्षण दिलं. घोड्यावर बसणं, तलवार चालवणं, दांडपट्टा फिरवणं, युद्ध, सैन्य व्यवस्था, तोफखाना, त्याचबरोबर दरबाराचं कामकाज, हिशोब, न्यायदान, मोडीलिपी यांचं पण शिक्षण दिलं. आपली पत्नी गौतमाबाईंबरोबर त्यांना वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना पाठवलं. तिथली लोकजीवन, राजकीय परिस्थिती, धार्मिक व्यवस्था, प्रवासातील गैरसोयी गैरसोयी यांचा जवळून अनुभव घ्यायची संधी त्यांना दिली. त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. मल्हाररावांनी जेव्हा आपल्या पराक्रमानं, राजकारणानं, कौशल्यानं माळवा जिंकला, त्यावेळेला आर्थिक सुरक्षितता आणि सामाजिक सन्मान म्हणून त्यांनी आपली पत्नी गौतमाबाईंना काही जहागीर देण्यात यावी अशी विनंती पहिल्या बाजीराव पेशव्यांना आणि शाहू महाराजांना केली होती. दोघांनीही ते त्यावेळी मान्य केलेली होती आणि होळकर घराण्याकडे खाजगीची संपत्ती परंपरेनं अहिल्याबाईंकडे गेली. स्त्रीचा हा अठराव्या शतकातला सन्मान होळकर घराण्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणावं लागेल आपल्याला.
संपूर्ण श्रेय मल्हाररावांना देऊ शकतो, पण या घराण्यातील स्त्रियांना प्रशासकीय कार्याचा अनुभव मिळाला. लोकोपयोगी निर्णय त्यांनी स्वतंत्ररित्या घेतले, कारण त्यांच्याकडे आर्थिक क्षमता होती. अहिल्याबाईंच्या या कार्यकर्तृत्वाचा पाया अशा प्रकारे घातला गेला असं म्हणता येईल. गौतमाबाईंनंतर अहिल्याबाईंनी खाजगीची संपत्ती जवळपास सोळा कोटी रुपयांपर्यंत वाढवली. अहिल्याबाईंची स्त्री सक्षमीकरणातली भूमिका जर का आपण बघितलं तर ती अत्युच्च कोटीची होती, कारण त्या काळामध्ये त्यांच्या सासऱ्यांच्या, त्यांच्या सासूबाईंच्या मार्गदर्शनानं त्यांनी पुरोगामी विचारांची छाप त्यांच्यावर आपल्याला दिसते. सामाजिक समतेचं तत्व त्यांनी आपल्या राज्यात तंतोतंत पाळलं. स्त्री आणि पुरुषांकडे समानतेनं पाहिलं. स्त्रियांसाठी शालेय सैनिकी शिक्षण, विधवा स्त्रियांना संपत्तीचा हक्क, निपुत्रिक विधवांना दत्तक वारसा हक्क, हुंडा पद्धतीचं निर्मूलन, कालबाह्य रूढी परंपरांना विरोध अशा अनेक प्रकारच्या सुधारणा त्यांनी आपल्या राज्यात राबवल्या. त्यांचे व्यक्तिगत आयुष्य एक दुःखाची मालिकाच होतं, तरीही आपल्या व्यक्तिगत आयुष्यातली ही मालिका दूर ठेवून त्यांनी रयतेच्या सुखसमाधानामध्ये एक प्रकारचं आपलं आयुष्य खर्ची घातलं. अहिल्याबाईंच्या राज्यशासनाचा काळ असा होता की त्या काळात एखादी व्यक्ती निपुत्रिक मरण पावली तर संपूर्ण संपत्ती सरकार जमा व्हायची, पण अहिल्याबाईंनी आपल्या राज्यातल्या अनेक विधवांना न्याय मिळवून दिला, पतीच्या संपत्तीवर हक्क प्राप्त करून दिला, विधवा स्त्रियांना उपजीविकेचं साधन प्राप्त करून दिलं. एखाद्या राज्यातील सरदार निपुत्रिक मरण पावला तर संस्थानाकडे त्याची संपत्ती जमा व्हायची, पण अहिल्याबाईंनी दत्तकाचा हक्क त्या विधवांना मान्य केला आणि आपल्या संपत्तीचा विनि विनियोग आपल्या मनाप्रमाणे करण्याची संधी त्यांना दिली. त्याचबरोबर ती कुठल्याही प्रकारची लाच घेणं त्यांना पसंत नव्हतं. दत्तक विधानासाठी सरकारी पट्टी त्यांनी बसवली नाही. जेव्हा लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात माहिती मिळाली तेव्हा त्यांनी त्यांना सेवेतून बडतर्फ केलं आणि रक्कम जप्त करून ती विधवांना परत केली. त्यांनी महिलांचं सैन्यपथक सुद्धा निर्माण केलेलं आपल्याला दिसतं. एक प्रसंग असा आढळतो की त्यांचा पुत्र मालेरावाच्या मृत्यूनंतर राघोबादादा पेशवे यांनी राज्यलोभाच्या लालसेने इंदूरवर पन्नास हजार सैन्यासह आक्रमण केलं. त्यावेळी अहिल्याबाईंनी सगळ्या सरदारांना आपलंसं केलंच, पण निवडक पाचशे महिलांना युद्धाचं प्रशिक्षण देऊन स्त्री सैन्याचं पथक त्यांनी तयार केलं. हा आपल्या राज्यातल्या महिलांसमोर त्यांनी बाणेदारपणा आणि मुत्सद्दीपणाचा एक आदर्श ठेवल्याचं दिसतं. होळकरांच्या राज्यात विधवांचा पुनर्विवाह खाजगीच्या उत्पन्नातून केला जायचा असा एक संदर्भ सुद्धा आपल्याला सापडतो. पती खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्या सती गेल्या नाहीत. मल्हारराव होळकरांच्या विनंतीला त्यांनी मान दिला, परंतु सतीच्या रूढीचे फटके कुटुंबियातल्या अनेक स्त्रिया सती जाताना बघून त्यांच्या मनावर पडलेले आहेत. त्यांना आयुष्यभर ते सोसावे लागले. त्या धार्मिक वृत्तीच्या होत्या, पण धर्माच्या नावानं चाललेल्या चुकीच्या रूढी परंपरा त्यांना मान्य नव्हत्या. पती खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्याच्या अनेक बायका सती गेल्या, त्यामध्ये काही यवन होत्या आणि श्राद्धाच्या वेळी यवन स्त्रियांची नावं घेऊन पाणी सोडण्यास त्यावेळेला भटजींनी नकार दिला. पण अहिल्याबाईंनी त्यांना कडक शब्दात म्हणाल्या की नाती काय धर्मांनीच बांधली जातात का? धर्म चराचरात ईश्वर पाहायला शिकवतो आणि ज्या स्वामीच्या मागे त्या अग्नीत जळून खाक झाल्या त्यांच्या नावे तर्पण करून दोन पळ्या पाणी सोडणं तुम्हाला जमत नसेल तर बाजूला व्हा, मी स्वतः त्यांच्या नावानं तर्पण करते. हा त्या काळातला एक अत्युच्च विचार आपल्याला म्हणावा लागेल. आपली कन्या मुक्ताबाई हिचा विवाह करताना त्यांनी स्वतः कन्यादान केलं. त्या विधवा होत्या त्यावेळी, पण तरीही तत्कालीन चुकीच्या रूढींनी घातलेल्या बंधनांना त्यांनी जुमानलं नाही. त्यांनी विधवांना त्यांची संपत्ती दानधर्म आणि लोकोपयोगी कार्यात खर्च करण्याचा सल्ला दिला, ज्यांना संतान नव्हते. अहिल्याबाईंनी चांगल्या योजक आणि दूरदृष्टिकोनातनं महेश्वर या राजधानीच्या ठिकाणी अनेक पेठा वसवल्या, उद्योगधंद्यांना चालना दिली. त्यांनी महिलांना वस्त्रोद्योगामध्ये गुंतवलं आणि सुंदर महेश्वरी साडीची त्यांनी निर्मिती केली. अहिल्याबाईंनी एका राज्याची राणी हे पद सांभाळताना राज्याच्या परिघाबाहेर सुद्धा जाऊन लोकहिताची कामे आपल्या खाजगीच्या खर्चातनं केली. समाजातील जुन्या रूढी परंपरांमधून नवीन वाटा शोधून सकारात्मक कृतींनी त्यांनी स्त्री जीवनाचा विचार केला आणि त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की स्त्री पुरुष हा भेदभाव तोडून नेतृत्वाच्या भूमिकेतील महिलांच्या क्षमतेचा पुरावा म्हणून आजही त्यांच्या तीनशेव्या जयंतीच्या वर्षी त्यांचा शासनकाळ, त्यांचे कर्तृत्व पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा देत राहते. तर अशा या अहिल्याबाईंना माझे शतशः नमन.
अहिल्यादेवी होळकर यांनी सतत जनहिताचा विचार केला. न्यायदान हे देखील त्यांच्या दरबारातील एक मोठं वैशिष्ट्य होतं. स्त्रीत्वाचा सन्मान हे अहिल्याबाईंच्या होळकरशाहीचं वैशिष्ट्य होतं. त्यांनी निपुत्रिक विधवांना दत्तक घ्यायला परवानगी दिली होती. वृक्ष तोडणे म्हणजे हत्या करणे होय हा विचार त्यांनी जनमानसात रुजवला. महेश्वरच्या वस्त्रोद्योगाला त्यांनी प्रोत्साहन देऊन विणकरांचा महेश्वरी साड्यांचा उद्योग भरभराटीला आणला. प्राणीमात्रांवरील दयेपोटी त्यांनी जागोजागी अभयारण्ये राखून ठेवली. प्रजेने चांगलं वाचन करावं यासाठी महेश्वरमध्ये त्यांनी ग्रंथालय उघडलं होतं. काळाच्या पुढे जाऊन जनतेच्या हिताची त्यांनी अशी अनेक कार्य केली होती. म्हणूनच दूरदृष्टी, नैतिकता, विवेक, तडफदार वाणी, प्रामाणिकपणा, नितळ व्यवहार, निष्कलंक राणी असं आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत म्हणता येईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याबरोबरच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. निर्मिती भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन शिबानी जोशी, निवेदन विजया सहजराव.